आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. Mobile number 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha Arts. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
संजयकाकांच्या मालमत्तेत 29 कोटींची वाढ. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरलेले भाजपचे विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांच्या संपत्तीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये तब्बल 29 कोटींची वाढ झाली आहे. संजयकाका लोकसभेसाठी तिसऱ्यांदा मैदानात उतरले असून संजय काकांनी उमेदवारी अर्ज भरत असताना 2019मध्ये दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यावेळी त्यांची मालमत्ता 19 कोटी 11 लाख 92 हजार इतकी नमूद करण्यात आली होती. गेल्या 5 वर्षामध्ये शेती व व्यवसायामधून मिळालेल्या उत्पन्नामुळे त्यांची स्थावर मालमत्ता 48 कोटी 31 लाख 39 रुपये झाली आहे. त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत शेती आणि व्यवसाय दाखवण्यात आला आहे. खासदार संजय पाटील यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची गाडी नसल्याचे नमूद केले आहे. त्यांच्याकडे 10 लाखाचे सोने तर पत्नीकडे 24 लाखाचे सोने आहे. खासदार संजय पाटील यांच्या पत्नीची जंगम मालमत्ता 30 कोटी 50 लाखाहून अधिक आहे. संजय पाटील यांच्या पत्नी ज्योती यांनी 32 कोटी 31 लाख रुपये असुरक्षित कर्ज SGZ and SGA sugar company तुर्चीला दिले आहेत. संजय काकांचे बँका व वित्तीय संस्थांकडील कर्ज 53 कोटी 2 लाख 52 हजार रुपये इतके आहे. मागील 5 वर्षाच्या तुलनेत मालमत्तेमध्ये 29 कोटी रुपयांची भर पडली आहे. त्याचप्रमाणे कर्जाचा आकडाही 51 कोटी रुपयांनी वाढला आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी व शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेले चंद्रहार सुभाष पाटील यांच्याकडे एकूण स्थावर व जंगम मालमत्ता मिळून 1 कोटी 80 लाखांची मालमत्ता आहे. त्यांच्यावर 4.5 लाखांचे कर्ज आहे. गौण खनिज विभागाकडून त्यांच्या विरोधात दोन वेळा दंड ठोठावण्यात आला आहे. यामध्ये त्यांना 3,71,000 व 25,04,000चा दंड करण्यात आला आहे.